माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
खंडणीसाठी अपहरण व मारहाण प्रकरणी भारतीय जनता पार्टीच्या माजी नगरसेविका मेनका राठोड व मंडलाधिकारी यांची निर्दोष मुक्तता. फिर्यादी चव्हाण हे त्यांचे राहते घरी असताना रवी जाधव, दीपक राठोड, संजय पवार हे मोटरसायकलवरून त्यांच्या घरी आले. त्यांनी फिर्यादी यांना मेनका राठोड यांनी बोलावले आहे असे सांगून इस्मांनी फिर्यादीस जबरदस्तीने मोटरसायकलवर व पुढे पांढऱ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये बसवून त्यांचे अपहरण करून जबरदस्तीने त्यांना मेनका राठोड यांच्या घरात आणले. त्यावेळी मेनका राठोड यांनी फिर्यादीस स्टंपने मारहाण केली. त्यावेळी शिवराज राठोड यांनी देखील फिर्यादीस लाकडी व दांडक्याने मारहाण केली. त्यावेळी इतर तीन इस्मांनी फिर्यादीस पकडून ठेवले. तसेच त्यावेळी शिवराज राठोड यांनी फिर्यादीस तू विरुद्ध पक्षाच्या मार्केट कमिटीमध्ये निवडणूकमध्ये प्रचार केल्याने माझी पत्नी निवडणुकीमध्ये पडली व त्यात आमचे वीस लाख रुपयाचे खर्च होऊन आमचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे तू आठ दिवसांमध्ये दहा लाख रुपये आणून दे, नाहीतर तुझ्या पूर्ण परिवारास खलास करतो अशी धमकी दिली. त्यावेळी फिर्यादीस मारहाण करीत असताना फिर्यादीची सोन्याची चैन खाली पडली. ती इतर इस्मांनी उचलून त्यांच्या खिशात ठेवली असता अशी फिर्याद विजापूर नाका पोलीस ठाण्यामध्ये दाखल करण्यात आली होती. त्यामुळे एकूण पाच आरोपींविरुद्ध विजापूर नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. सदर प्रकरणी पोलिसांनी तपास करून आरोपीविरुद्ध सत्र न्यायालयामध्ये दोषारोपपत्र पाठविले होते. सदर खटल्याची सुनावणी होऊन त्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण आठ साक्षीदारांच्या साक्ष नोंदवल्या. त्यामध्ये आरोपीचे वकील ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी साक्षीदारांच्या जबाबातील विसंगती कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊन त्या अनुषंगाने आरोपींना निर्दोष मुक्तता करण्याचा युक्तिवाद केला. सदरचा युक्तिवाद विचारात घेऊन कोर्टाने सर्व पाचही आरोपींची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणात माजी नगरसेविका मेनका राठोड व मंडल अधिकारी शिवराज राठोड यांच्यातर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Gurudatt Borgaonkar, advocate Prasad Agnihotri, advocate Pranav Upadhye तर इतर आरोपींच्या वतीने ॲडव्होकेट ए एन शेख व सरकारतर्फे ॲडव्होकेट गंगाधर रामपुरे यांनी काम पाहिले.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.